महाराष्ट्र राज्यात गुटखा, सुगंधित तंबाखू व मावा विक्रीवर कायदेशीर बंदी असतानाही सातारा जिल्ह्यात सर्रासपणे अवैध गुटखा विक्री सुरू असल्याच्या पार्श्वभूमीवर रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक सातारा यांना निवेदन देण्यात आले. रक्षक प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या मेळाव्यात संस्थापक सुशीलदादा मोजर यांनी अवैध विक्रीविरोधात आवाज उठवला होता. गुटखा व तत्सम अंमली पदार्थ हे केवळ व्यक्तीच्या आरोग्यासच नव्हे तर संपूर्ण कुटुंब आणि समाजासाठी घातक असून याविरोधात रक्षक प्रतिष्ठानने जिल्हाभर जनजागृती व आंदोलनात्मक मोहीम सुरू केल्याचे सांगण्यात आले. सातारा जिल्ह्यातील अवैध गुटखा, मावा व सुगंधित तंबाखू विक्री येत्या 7 दिवसात बंद करण्यात यावी, अन्यथा रक्षक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते अवैध विक्रेत्यांविरोधात आंदोलन करून त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करतील, असा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
जय शिवराय. आज माननीय सातारा पोलीस अधीक्षक तुषार जोशी साहेबांना रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. कालच रक्षक प्रतिष्ठानच्या संवाद मेळाव्यामध्ये संस्थापक अध्यक्ष माननीय सुशीलदादा मोजर यांनी एक आव्हान आणि एक घोषणा केलेली होती की सातारा जिल्ह्यामध्ये गुटखा बंद झाला पाहिजे. हात जोडून सांगतोय, हात करायची वेळ आणू नका. त्याप्रमाणे आज आम्ही सर्व पदाधिकारी सातारा जिल्ह्यातील रक्षक प्रतिष्ठानचे माननीय SP साहेबांनी निवेदन दिले की गुटखा जो सर्रास विक्री चाललाय, म्हणजे छोट्या छोट्या टपरीपासून ते मोठ्या दुकानापर्यंत आणि शाळा कॉलेज याच्या एकदम जवळ, जेणेकरून लहान मुलं त्या व्यसनाधीन व्हायला लागलेत किंवा पोलीस स्टेशनच्या बी हाकेच्या अंतरावरती गुटखा विक्री सुरू आहे. पोलिसांचा कुठला त्याच्यावरती धाक राहिलाय नाही राहिलाय, आजपर्यंत कारवाई साहेबांनी बऱ्यापैकी केलेल्या आहेत, पण एक कोम्बिंग ऑपरेशन एक साहेबांना करायला लागेल अशी एक आम्ही त्यांना विनंती केली आहे की ह्या 7 दिवसामध्ये तुम्ही जिल्ह्यात संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक कोम्बिंग ऑपरेशन ही करा आणि गुटखा विक्री जो होतोय सर्रास, टपरीवाले हे काय टपरीवाले मोठे नाही आहेत, ते 5-50 हजार लाख बरोबर येतोय, पण सातारा जिल्ह्यात गुटख्याचं आवक होते आणि जे पुण्याला पार्सल जाते, कोट्यावधी रुपयेचा गुटखा हा कर्नाटक किंवा बेंगलोर, कोल्हापूर त्या भागातनं आपल्यामध्ये इकडे येतोय. त्याचं कोम्बिंग ऑपरेशन ते पकडायला पाहिजे. ह्यांचा गुटख्यावाल्यांचा जर कणा मोडायचा असेल तर मोठ्या प्रमाणात गुटख्याचं जे गाड्या जातात त्या गाड्या अडवून त्याचं सर्चिंग करून LCBच्या मार्फत असेल किंवा स्थानिक त्यांच्या गोपनीय माहितीनुसार त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. व्यसनाधीन सातारा होत चाललं आहे. साताराचं नाव राजधानी सातारा म्हणून एक आदरानं घेतलं जातं. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये जावळीसारखा प्रकार घडतो. म्हणजे हे गब्बर छोटा विक्रेता एखादा असेल, दारू विक्रेता किंवा गुटखा विक्रेता, हा पुढे जाऊन मोठा कोणतरी भाई होतो, मोठा गब्बर होतो आणि तो मग सगळी यंत्रणा चालवत असतो. अशा प्रकारचं एक दिसून येते. तर माननीय SP साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की तुम्ही 7 दिवसामध्ये ह्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी, कोम्बिंग ऑपरेशन करून. जर आमच्या मावळ्यांना, आमच्या कार्यकर्त्यांना रक्षक प्रतिष्ठानच्या जर कुठं आढळलं तर आम्ही तिथं स्वतः मीडिया घेऊन, तिथले लोकल पोलीस घेऊन किंवा LCB घेऊन त्यांच्यावरती धाडी टाकणार आणि त्याच्यावरती कारवाई करावी असं एक आम्ही त्यांना सांगितलं आहे. SP साहेबांनी बी हे सिरियसली घेऊन त्यांनी खालती सगळ्या पोलीस स्टेशनला एक पत्र काढतो म्हणले किंवा सगळ्या पोलीस स्टेशनला एक आदेश देतो की तुम्ही कॉम्बिन ऑपरेशन करा आणि गुटखा तात्काळ थांबवा. जर नाही झालं तर रक्षक प्रतिष्ठान ह्याच्यावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.